ना महादंबा होती धर्मवेडी, महादंबा होती धर्मवेडी, म्हणूनच गेली भानखेडी. महानुभाव धर्मास तिने राखिले, म्हणूनच आचार्य आपणाला दिसले. महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वप्रथम सर्वांना जागतिक महिला दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. श्रोते हो, आज आठ मार्च दोन हजार पंचवीस, आठ मार्चला दरवर्षी या मार्च महिन्यामध्ये जागतिक महिला दिन म्हणून या दिना या दिवसाला साजरं केलं जातं. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे स्त्रियाविषयीचे अनमोल विचार आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. स्त्रियाविषयी श्री चक्रधर स्वामी काय म्हणतात ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. सर्वज्ञाचे अनमोल विचार म्हणजे तो मोक्षापर्यंत तो जोडलेला धागा आहे. अ बारा वर्षाचे असे दीर्घकाल मौन धारण करून या सकळ जीवांचे चिंतन करून त्या पावन हृदयातून व पवित्र श्रीमुखातून जे सूत्र निघाले ना, ते स स्त्रियांसाठी सर्वज्ञाचे अनमोल विचार होते. या शब्दकांशात ते स्वयंप्रकाशाने चमकणारे तारे आहेत, तर ब्रह्मरसाने भरलेले ते रसिकासाठी अमृताचे कुंभच आहे. अहो तर सप्त व्यसनाचा त्याग करून त्यापासून अलिप्त राहून व्यसनमुक्तीला सहाय्यभूत असणारे व स्त्री शिक्षणाला महत्त्व देऊन स्त्रियांना धर्मात स्थान देणारे अशा त्या पावन हृदयातून अशा त्या पावन हृदयातून त्या परमेश्वराच्या पावन हृदयातून निर्माण झालेले अनमोल विचार, स्त्रियांविषयी असलेले अनमोल विचार आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सुमारे बाराव्या शतकात ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये यादवाची सत्ता होती त्यावेळी स्त्रियांना मानाचे स्थान नव्हते. अशा वेळी त्या हेमाद्री पंडिताने चातुर्वर्ण्य चिंतामणी असा अतिशय जुलमी ग्रंथ लिहून त्या राज्यात त्या ग्रंथाची अंमलबजावणी केली. त्या ग्रंथाद्वारे स्त्री म्हणजे रूढी परंपरेचे पालन करून लोकभयास्तव चुलीजवळ थांबणारी एक दुर्बळ आहे असं समाजात रुजवण्यात आले. बालविवाह अशा अनेक अनिष्ट प परंपरा अशा अनिष्ट रूढी परंपरेमुळे स्त्रियांचे मानसिक खचीकरण तर जास्तच होत होते. त्यामुळे या स्त्रियांना समाजात असुरक्षित वाटायचे. त्यांचा हितकारक, स्त्रियांचा हितचिंतक, त्या स्त्रियांचा तारणहार त्या काळी कोणीही नव्हतं. आणि याच काळात सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा उदय मात्र महाराष्ट्रामध्ये झाला आणि त्यांनी पहिले अज्ञानाच्या अंधारात विश्वदारिद्र्य असणाऱ्या अडणाऱ्या नडणाऱ्या अवस्थेत असलेल्या स्त्रियांना मात्र ज्ञानापासून व सर्व अधिकारापासून वंचित आहेत असं स्वामींनी पाहिलं. जेव्हा या स्वामींच्या लक्षात येतं, जेव्हा स्वामींना समजते त्यांनी सर्वप्रथम स्त्री शिक्षणाला महत्त्व दिले. पुरुषासोबत स्त्रियांना सुद्धा सामाजिक व धार्मिक कार्यात मानाचा अधिकार आहे असे अनमोल विचार स्वामींनी समाज असे अनमोल विचार या समाजामध्ये बिंबवणारे पहिले हित स्त्रियांचे पहिले हितचिंतक म्हणजे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. एवढंच नाही तर आणि स्त्री शिक्षणाला प्रोत्साहित करणारे, त्या स्त्रियांना प्रोत्साहित करणारे पहिले कार्य म्हणजे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी महादंबेकडून कडून धवळेची निर्मिती करून घेतली. असे अनेक विचार स्वामींनी एका पाठो एक स्त्रीविषयी, स्त्रियांच्या सन्मानासाठी स्वामींनी अनेक कार्य केले. आणि आपल्या भक्तिजनाला आपल्या लीळातून, लीळाचरित्रातून, लीळेतून सदैव सांगत राहिले, स्त्रियांचा सन्मान करा, स्त्रिया तुमच्यापेक्षा कमी नाहीत. आणि एका वचनातून तर स्वामी म्हणतात, स्त्री सहसा प्रवर्तेना आणि प्रवर्तली तर निवर्तेना. म्हणजे एखाद्या स्त्रीने एखादं कार्य घ्यायला धरलं, तिनं काय करायचं ठरवलं तर ती ते कार्य राहिल्या झाल्याशिवाय, ते काम झाल्याशिवाय शांत बसत नाही. ते धार्मिक कार्य असो, ते सामाजिक असो, ते कोणतंही कार्य असो किंवा नातेसंबंधीही असो. एक बाळ आपल्या आईला विसरतो, पण ती आई मात्र त्या आपल्या मुलावर प्रेम करायचं कधीच सोडत नाही. स्वामींनी स्त्रियांविषयीचे असे अनमोल उद्गार, असे अनमोल विचार आपल्या भक्तिजनाला सांगत होते. एवढंच नाही तर या जगामध्ये स्त्रियापेक्षा स्नेहाळू सुद्धा कोणीच नाही असं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपल्याला सांगितलेलं आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी वचनातून म्हणतात, स्त्रिया स्नेहाळू असतात, स्त्रियांच्या ठिकाणी प्रेमभाव असतं, स्त्रियांच्या ठिकाणी मातृत्व असतं. एक राक्षसीन स्त्री असून सुद्धा तिच्या ठिकाणी ममतेचा भाव होता, मातृत्वाचा भाव होता, तिच्या ठिकाणी सुद्धा स्नेह होतं. तिनं त्या जरा नावाच्या त्या राक्षसीनं एका वनात पडलेल्या मुलाचा सांभाळ केला. एवढं मातृत्व स्त्रियाच्या ठिकाणी असतं, सर्वज्ञांनी आपल्याला समजून सांगितलेलं आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या अनमोल विचारात स्त्री पुरुष असा भेद नव्हता, असा भेदभाव नव्हता. स्वामींनी त्यांच्या संवादातील स्त्रियांना तत्वज्ञानाचे धार्मिक ज्ञान प्राप्त करून निर्भय व धीट बनवले होतं. श्रीकृष्ण भगवंतांनी भगवत भगवद्गीतेमध्ये सांगितलं होतं, स्त्रियो वेशा तथा शूद्र स्त स्तेपी यांती परामगती. स्त्री असो, वेश्या असो की शूद्र असो, असा प्रत्येक जण माझ्या परमगतीला प्राप्त होऊ शकतो. आणि हेच श्रीकृष्णाचं वचन श्री चक्रधरा स्वामींनी मराठीतून सांगितलं.
आणि स्त्रींना फक्त घर आणि चूल पाहावं एवढंच बघणार समजणाऱ्या, कमी लेखणाऱ्या अशा समाजात स्वामींनी त्यांच्या विरोधात टाकलेलं हे पहिलं पाऊल होतं. का कारण इथला तथाकथित विद्वान समाज गार्गी, मैत्रेयी, लोपमुद्रा व मदालसा या विद्वान स्त्रियांना विसरला होता. म्हणून कबीरदास म्हणतात, नारी की निंदा मत कर पगले, नारी है रतन की खान. नारी की निंदा मत कर पगले, नारी है रतन की खान. नारी नहीं हो, ना, नारी नहीं होगी तो कहाँ से होगे रामकृष्ण भगवान. अहो, स्त्रियांची निंदा करणाऱ्या करणाऱ्या पागल माणसांना नारी ही रत्नाची खाण आहे असे ईश्वराचे अवतार, देवतेचे अवतार, धर्मवीर, राजे, समाज समाज सुधारक सुधारक असे महापुरुष, धर्मपुरुष, बुद्ध पुरुष तिच्याच कुशीतून जन्माला येतात. तिच्यातूनच वीर शिवाजी जन्माला येतो, तर तर दानी आज जन्माला येतो, धर्मवीर जन्माला येतो, तर श्री चक्रधर, रामचंद्र, गौतम बुद्ध, महावीर, संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम, संत एकनाथ असे अनेक महान पुरुष त्या स्त्रियांच्याच कुशीमध्ये जन्माला आलेले आहेत. आणि या स्त्रियांचं महत्त्व सांगताना, स्त्रियाविषयीचे अनमोल विचार सांगताना स्वामी स्वामींनी स्त्रियांचा मोठेपणा प्रत्येक लीळेतून सांगितलेला आहे आणि स्त्रियांचा सन्मान करावा हेही स्वामींनी आपल्याला लीळेमध्ये सांगितलेलं आहे. देगावचा एक ब्राह्मण असतो, त्यांना पाच मुली होत्या. त्या पाचही मुली विधवा झालेल्या होत्या आणि त्या विधवा झालेल्या स्त्रियांना पूर्वीच्या काळी समाजातील लोक अशुभ मान मानत होते. त्यामुळे त्या मुलीबरोबर त्या देगावच्या ब्राह्मणालाही गावातील सगळी लोके पंचरंडा या नावाने ओळखत होते. कुठेही कुठ कधीही तो दिसला की त्याला म्हणायचे, या पंचरंडा हो, पंचरंडा पंचरंडा असं म्हणून त्याचं अंतःकरण दुखत होतं. त्या मुली दुःखी राहत होत्या आणि त्या स्त्रियांनाही खूप दुःख होत होतं. पण आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी त्यांना या पंचगंगा हो असं म्हण म्हणलं आहे. तेव्हा तो ब्राह्मण शांत होत, त्याचं जळतं हृदय शांत होत, त्याच्या मना अंतःकरणाला शांती वाटते, त्याला सुख वाटतं आणि म्हणतो, तुम्ही माझ्या मुलीला डायरेक्ट गंगा करून टाकलं. तेव्हा स्वामी म्हणतात, ब्राह्मण हो, तुमच्या मुली गंगेसारख्या पवित्र आहेत, त्या स्त्रिया आहेत आणि स्त्रिया त्या ठिकाणी स्नेह असतं. असा स्त्री मा स्त्री स्त्री जातीचा मोठेपणा, स्त्रीचा सन्मान करावा असं स्वामींनी आपल्याला प्रत्येक लीळेतून सांगितलेलं आहे. आणि हा समाज हे स्त्रियांना कमजोर समजत असतो आणि म्हणतो की निसर्गाने स्त्रियांना कमजोर बनवलं आहे, पण तसं नाही. स्त्रियांना निसर्गानं समृद्ध बनवलेलं आहे. जीवनचलित संवर्धन करण्याचं काम निसर्गानं तिला प्राप्त केलेलं आहे आणि ही त्या भगवंताची तिच्यावर कृपा आहे. अशा स्त्रियांचा मोठेपणा फक्त स्वामीच सांगत नाहीत, तर प्रत्येक संतांनी संतांनी सुद्धा स्त्रियांचा मोठेपणा सांगितलेला आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे वत्सा धेनु वेचे चित्ती तैसे माझे येती सांभाळीत. आयो वासराचे प्राण वाचावे म्हणून गरीब असलेली गाय सुद्धा वाघावर झडप घालते. आपले प्राण संकटात टाकून ती वासराचे प्राण वाचवते. तिथेही मादीचंच महत्व आहे ना. श्री चक्रधर स्वामी परमेश्वराचं ज्ञान समजून सांगताना अनेक निसर्गातील स्त्रियावरच उदाहरण आहेत. दुबळी मातेचा दृष्टांत, पतिव्रतेचा दृष्टांत अनेक निसर्गातील स्त्रियांचेच उदाहरण देऊन भक्तिजनाला स्वामींनी ज्ञान समजलेलं आहे, ज्ञान समजून सांगितलेलं आहे. आणि एका वचनातून तर स्वामी म्हणतात, तुम्हापाशी स्त्रिया स्नेहाळू आहेत, तुमच्यापेक्षा स्त्रिया ह्या स्नेहाळू आहेत. या सूत्रातून तर तिच्यातील एकनिष्ठता लक्षात येते, तिच्यातील प्रेमभाव लक्षात येतो, तिची भावना लक्षात येते. एखाद्याला खांद्याला खांदा देऊन त्या उभ्या असताना दिसतात. स्नेहानं तिचं अंतःकरण ओतप्रोत भरलेलं असतं. ती माता झाली की तिच्यातील वात्सल्य तिच्या रोमारोमातून बाहेर पडतं. स्नेहाचा प्रवाह अधिकच प्रगट होतो. तिच्या त्या स्नेहाला चक्रधरांनी मातेचं स्नेह नैसर्गिक म्हटलं आहे. पुरुष इतिहास घडवतात, पण स्त्रिया भविष्य निर्माण करतात. लीळाचरित्रातील तिच्यातील गुणदोषांचं वर्णन आलेलं आहे, परंतु दोषापेक्षा अधिक गुणाचं वर्णन आहे. तिचे अनेक रूप आहेत. ती पत्नी आहे, ती माता आहे, ती भगिनी आहे, ती मुलगी आहे, ती सून आहे. तिच्यातील नात्याला ती फार जपत असते. स्वतःच्या स्वार्थासाठी तिने कधीही नात्याची सीमा ओलांडलेली नाही. कोणतीही स्त्री आपल्या मुलाला, आपल्या बाळाला विसरत नाही, आपल्या बाळाला स्नेह करायचं सुद्धा सोडत नाही. आणि अशा प्रकारे स्वामींनी स्त्रियांना धार्मिक ज्ञान देऊन त्यांना धीट बनवलं. त्या काळच्या रूढी परंपरेच्या अज्ञानातून स्वातंत्र्य करून स्त्री व पुरुष समान आहेत व स्त्रियांना सुद्धा मोक्ष मिळवण्याचा अधिकार देऊन स्त्रियांना धर्मात स्थान दिले. स्त्री पुरुष असा भेद न करता मनुष्य मात्र होऊन असावे असे अनमोल विचार स्वामींनी प्रतिपादन केले. स्त्रियांना फक्त दासीचा दर्जा देणाऱ्या त्या काळीच्या समाजात स्वामींनी त्यांना आईप्रमाणे सांभाळले व त्यांचीच काळजी घेतली. गोकुळ अष्टमीच्या दिवशी त्यांनी मेहकरला त्या बोनेबाईला देवकीचा दर्जा देऊन मातृत्वाचं प्रेम दिलं, तर यल्लाईसाला बंधू प्रेम दिलं. देगावच्या ब्राह्मणाला पाच मुली होत्या, त्या पाचही विधवा होत्या.
त्या पाचही विधवा होत्या, त्यामुळे गावातील लोक त्यांना या पंचग पंचरंडा म्हणून आवाज देत होते, त्यांना संबोधित होते. तेव्हा स्वामींनी त्यांना पंचगंगा हो या नावाने संबोधून स्त्रीमनाचा प्रामुख्याने विधवा स्त्रियांचा गौरव केला व स्त्रीविषयी सन्मानाचे, स्नेहाचे अनमोल विचार या समाजात रुजवणारे स्त्रियांचे तारणहार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आहेत. स्त्रियांना मान सन्मान देताना स्वामींनी आपली शिष्या महाताईसाला मराठी भाषेतील पहिल्या कवयित्रीचा लाभ देऊन स्त्रियांना धार्मिक व सामाजिक प्रतिष्ठा प्राप्त करून दिल्या. स्त्रियांच्या बुद्धिमत्तेला वाचा फोडणारी अवैज्ञानिक गैरसमज दूर केले. त्यामुळे लोक भयस त्यामुळे लोकभयास्तव चुलीजवळ थांबणाऱ्या स्त्रिया निर्भय होऊन मुक्तपणे संचार करू लागल्या. अशा प्रकारे तेव्हापासून आजपर्यंत अनेक स्त्रिया ईश्वर मार्गावर चालण्यास सक्षम झाल्या. आपल्या पतीला दुसरी पत्नी आणून देणाऱ्या लुखाईसा व आपल्या आधीची पत्नी लुखाईसा समोर तिचा पती नतमस्तक होतो. यामध्ये श्री चक्रधर स्वामींचे स्त्रीविषयीचे अनमोल विचाराचे योगदान दिसून येते. धर्माला ग्लानी आलेल्या या यादव काळात स्त्रियांचे रक्षण व्हावे, स्त्रियांकडे समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन शुद्ध राहावा याची काळजी स्वामींनी घेतली. हे केवढे मोठे महाभाग्य त्या स्त्रियांचे होते आणि केवढे मोठे उपकार त्या परब्रह्म परमेश्वराचे होते. स्वतः निर्भर व्हा, इतरांना स्वतः निर्भय व्हा, इतरांना अभयाचे दान द्यावे हे स्वामींनी अनमोल विचार आपल्याला या अनेक लीळेतून दिलेले आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. दंडवत प्रणाम. ही लीळा या स्त्रियाविषयीची माहिती कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा.